मित्रांनो, काही दिवसापासून चर्चेत असलेले मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या क्रूर हत्येनंतर मंत्री धनंजय मुंडे यांनी अखेर ब्याऐंशी दिवसानंतर मंत्रिपदाचा राजीनामा दिला. राजीनाम्याची प्रत मुख्यमंत्र्यांकडे सादर करण्यात येणार आहे. पाहूयात याविषयी सविस्तर माहिती. नमस्कार, मी सुरेश, इनसाइड स्टोरीच्या आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या क्रूर हत्येनंतर मंत्री धनंजय मुंडे यांनी अखेर ब्याऐंशी दिवसानंतर मंत्रिपदाचा राजीनामा दिला. राजीनाम्याची प्रत मुख्यमंत्र्यांकडे सादर करण्यात येणार आहे. त्यांचे पीए राजीनाम्याची कॉपी घेऊन सागर बंगल्यावर पोहोचले आहेत. तर तातडीने मुख्यमंत्री विधान भवनाकडे निघाले होते. दरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी धनंजय मुंडे यांचा राजीनामा स्वीकारला आहे अशी घोषणा प्रसार माध्यमांसमोर दिली. आपण हा राजीनामा स्वीकारला असून तो पुढील कार्यवाहीसाठी राज्यपालांकडे पाठवल्याचे, मुंडे यांना पदमुक्त केल्याची मोठी घोषणा मुख्यमंत्र्यांनी केली. नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची अत्यंत क्रूरपणे हत्या करण्यात आली होती. तेव्हाच विरोधकांनी ही अत्यंत क्रूर हत्या असल्याचा आरोप केला होता. काल समाज माध्यमांवर सीआयडीच्या दोषारोप पत्रासोबत फोटो समोर आले. त्यानंतर राज्यात तीव्र प्रतिक्रिया समोर येत आहेत. विरोधकांनीच नाही तर सर्वसामान्य नागरिकांच्या सुद्धा अत्यंत झाल प्रतिक्रिया समोर येत आहेत. त्यानंतर आज सकाळपासून धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची चर्चा सुरू होती. धनंजय मुंडे यांना कालच राजीनामा दिल्याचा दावा करण्यात येत होता. तर आज सकाळपासून विरोधकांनी राजीनाम्याची मागणी लावून धरली होती. धनंजय मुंडे यांनी त्यांचा राजीनामा पीएच्या स्वीय सहाय्यकाच्या माध्यमातून सागर बंगल्यावर पाठवल्याची माहिती समोर येत आहे. सकाळीच पीए हा राजीनामा घेऊन सागर बंगल्यावर पोहोचले होते. त्यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची विधान भवनाकडे जाण्याची लगबग सुरू होती. त्यावेळी हा राजीनामा त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यात आला आणि मुख्यमंत्र्यांनी हा राजीनामा स्वीकारल्याची माहिती समोर येत आहे. याविषयीची घोषणा विधानसभेत झाल्यावर त्यावर शिक्कामोर्तब होईल असे विरोधक म्हणतात. दरम्यान विधान भवनाच्या पायऱ्यांवर विरोधक आणि सत्ताधाऱ्यांनी आंदोलन सुरू केले आहे. संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात धनंजय मुंडे यांचा राजीनामा घ्यावा यासाठी विरोधकांनी आंदोलन केले. त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली आहे. महायुतीचे दोनच गुंडे, कोकाटे आणि मुंडे अशा घोषणा त्यांनी केल्या. तर दुसरीकडे समाजवादी पार्टीचे अबू आझमी यांच्या वक्तव्याचा निषेध म्हणून सत्ताधारी पायऱ्यांवर आंदोलन करत आहेत. मित्रांनो, बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या क्रूर हत्येचे फोटो व्हिडिओ समोर आल्यापासून समाज हेलावला होता. राज्यभरात संतापाची लाट उसळली होती. विविध नेत्यांनी त्यावर जळजळीत प्रतिक्रिया दिल्या. विरोधकांनी महायुती सरकारच्या धोरणावर सडकून टीका केल्या. गृह खात्यासह सरकारमधील वरिष्ठ नेत्यांना हा सर्व प्रकार माहिती असताना सुद्धा आरोपींना व्हीआयपी ट्रीटमेंट देण्यात आल्याने संतापाचा भडका उडाला होता. मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यासाठी जी चालढकल करण्यात येत होती त्यावर सरकार विरोधात विरोधक आक्रमक झाले आणि अखेर मुंडेंचा राजीनामा घेतलाच. सदर घटनेवर रोहित पवार बोलताना म्हटले होते की बीडमधील गुंडांनी राज्याच्या कायदा आणि सुव्यवस्थेवर लघवी केल्याची तीव्र प्रतिक्रिया राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवार यांनी दिली. खरं तर हा रिपोर्ट, हे फोटो काल आपल्याकडे आले, पण दोन महिन्यांपूर्वीच हे फोटो व्हिडिओ मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजितदादांकडे सुद्धा आले असावेत. दोन महिन्यांपूर्वी महायुतीमधील वरिष्ठांना माहिती असताना सुद्धा त्यांनी धाडसी निर्णय घेतला नाही. तुमच्याकडे मन आहे का, असा प्रश्न लोकांना पडल्याचे रोहित पवार म्हणाले होते. त्याचबरोबर मुख्यमंत्री फडणवीस यांना विनंती केली होती की तुमची जी काय मैत्री असेल, संबंध असतील ती कचऱ्यात टाका, पण आजच्या आज धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतलाच पाहिजे. वाल्मिक कराड हा राक्षसी माणूस आहे, तो मुंडेचा अगदी खास आहे हे अख्ख्या जगाला माहिती आहे. दोन महिन्यांपासून हे फोटो सरकारकडे असतानाही ज्या पद्धतीने सरकार वागत आहे त्यावरून तुम्ही आरोपींची आणि धनंजय मुंडे यांची पाठराखण करत आहात असे आमचे मत असल्याचा घणाघात रोहित पवार यांनी केला होता. एक नागरिक म्हणून, एक पुतण्या म्हणून सांगतो, धनंजय मुंडेचा राजीनामा घ्या असे आवाहन रोहित पवार यांनी अजितदादा यांना केले होते. निर्णय घेण्याची धमक दादांमध्ये आहे, त्यामुळे दादांनी अधिवेशन सुरू होण्यापूर्वी धनंजय मुंडेंचा राजीनामा घेतला पाहिजे. थोरले मुंडे जर आज असते तर त्यांनी धनंजय मुंडेंना चापकाने मारले असते, अशी तीव्र प्रतिक्रिया रोहित पवार यांनी दिली होती. पंकजाताई यांना सुद्धा त्यांनी या प्रकरणी समोर येण्याचे आवाहन केले होते. अखेर आज धनंजय मुंडे यांचा राजीनामा स्वीकारला आहे. दरम्यान विधान भवनाच्या पायऱ्यांवर विरोधकांनी आंदोलन केलं. महायुतीचे दोन दोन गुंडे, कोकाटे, मुंडे अशा घोषणा विधान भवनाबाहेर महाविकास आघाडीच्या आमदारांनी दिल्या. धनंजय मुंडे यांनी अन्न व नागरी पुरवठा मंत्रीपदाचा राजीनामा दिला आहे. आता कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या राजीनाम्याची मागणी होत आहे. याविषयी तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि पाहत रहा Inside Story. धन्यवाद.